नमस्कार, मी संजीवनी धांडे. माझं संजू लाईफस्टाईल नावाचं यूट्यूब चॅनल आहे. आज मी तुम्हाला करवंटे, करटुले, आमच्याकडे याला काटवले म्हणतात, याची भाजी कशी करायची हे सांगत आहे. तर सर्वप्रथम एक हे काटवलं धुवून टाकायची, छान त्याला स्वच्छ पाण्याने धुतल्यानंतर त्याला कापून टाकायचे, चिरून टाकायचे. हे अशा प्रकारे असतात करटुलं, दिसत असेल तुम्हाला, अशा हिरव्या रंगाचे असतात आणि चिरल्यानंतर ते असे दिसतात, कापल्यानंतर ते असे दिसतात. कोणत्याच्या फोडी जरटवाल्यांच्या फोडी लालसर दिसते, जरट झाल्या आहे त्याच्या फोडी लालसर दिसतात, नाही तर मग असे हिरवे अशा पांढऱ्या प्रकारचे असे दिसतात, अशा फोडी दिसतात. तर याला मी आता कापून घेतले आहे. सर्वप्रथम मी याच्यामध्ये कढईमध्ये तेल घेतलं, त्याला चांगलं आता गरम करू द्यायचं, होऊ द्यायचं. तर हे करटुलं जे आहे हे प्रकृतीसाठी, तब्येतीसाठी खूपच चांगले असतात. यामध्ये खूप पोषक तत्व असतात. अनेक आजारावर याचा उपयोग होतो. हे सीजनेबल, ही एक रानभाजी आहे, सीजनेबल, फक्त पावसाळ्यामध्ये मिळते. आणि ही मोठ्या झाडाच्या आधाराने याची वेल असतात, मोठ्या झाडाच्या आधाराने याची वेल वाढते. तर आता कढईमध्ये तेल घेतलं आहे मी, गॅसवर ठेवलं, गरम झालं. अशा मी लसणाच्या 2-3 कळ्या टाकते त्यामध्ये. त्या कळ्या चांगल्या गरम होऊ देते, म्हणजे त्याला चांगल्या तांबूस येऊ देते. त्यानंतर मी त्यामध्ये टाकते राई, मोहरीचे दाणे, ते चांगले तळतळ फुटू देते. ते तळतळ फुटल्यानंतर त्यामध्ये मी हिरवी मिरची, कांदा चिरलेला आणि हिरवी मिरची घालते कढईमध्ये.
चांगलं याला परतून घेते कांदा मिरची. तर हे करटुलं जे आहे तर काटवलं, याच्यामध्ये अँटीऑक्सिडेंट हा गुणधर्म असल्यामुळे रोगप्रतिकारक शक्ती वाढवण्यासाठी याचा उपयोग होतो. बहुतेक विदर्भामध्ये याची भाजी बहुतेक लोक खातात. जे गरीब लोक वगैरे आहे ते जंगलातून हे याला तोडून आणतात आणि गुजरीमध्ये म्हणा, बाजारामध्ये, चौकामध्ये याची अशी ढिगं ढिगं करून ते ठेवतात आणि मग ज्याला पाहिजे ते जाऊन घेतात. तर यानंतर कांदा मिरची झाल्यानंतर मी यामध्ये थोडं लसूण जिरं अद्रकाचं जे आहे पेस्ट टाकते. मसाला चांगला होऊ देते, ही पेस्ट चांगली होऊ देते. ही पेस्ट म्हणजे कडक थोडंसं होऊ द्यायचं, परतून परतून घ्यायचं चांगलं 1-2 मिनिट, एखादं मिनिट. आम्ही ही याची भाजी, करटुलाची जी भाजी आहे ते नुसत्या करटुलाची नाही करत, बहुत काही लोक नुसत्या करटुलाची पण करतात, पण आम्ही याच्यामध्ये चण्याची डाळ टाकते. तर आता यामध्ये टाकायची हळद, थोडी हळद टाकली. मी आता हिरवी मिरची जास्त टाकल्यामुळे लाल मिरची पावडर जे आहे ते तो कमी टाकत आहे, कारण हिरवी मिरची जास्त टाकली आहे. आणि यात टाकते आता मी मीठ चवीनुसार किंवा मिरचीच्या आणि लाल पावडरच्या मिरची पावडरच्या हिशोबाने मीठ मी त्यात सोडलं. मी आता यामध्ये एक टमाटर, बारीक चिरलेला टोमॅटो, थोडा टोमॅटो होऊ देते. टोमॅटो थोडा होऊ देते मी.
टोमॅटो झाल्यानंतर यामध्ये सोडते भिजवलेली चण्याची डाळ. ही भिजवलेली चण्याची डाळ आहे. तास दीड तासापूर्वी भिजवली होती मी, भिजत टाकली होती डाळ. डाळ सोडली, तिला थोडंसं परतून परतून घेते. डाळ थोडी होऊ देते कमी आचेवर, कारण डाळ शिजायला थोडी वेळ लागतो ना. तर याचे जे गुणधर्म आहे ते अँटीऑक्सिडंट असल्यामुळे प्रतिकारशक्ती, रोग प्रतिकारशक्ती वाढवण्यासाठी याचा फार उपयोग होतो. यामध्ये कार्बोहायड्रेट्स आहे, त्यामुळे आरोग्यासाठी फारच चांगले आहे. म्हणून सगळ्यांनी पावसाळ्यामध्ये मिळणारी रानभाजी एक दोन वेळा, दोन तीन वेळा तरी खायलाच पाहिजे. सगळीकडे मिळत नाही, काय आमच्या भागात खूप मिळतात. विदर्भामध्ये, चंद्रपूर जिल्ह्यामध्ये आमच्याकडे कार्टूलं मिळतात. थोडे महाग असतात, 50-60 रुपये पाव वगैरे, परंतु मिळतात. आता ही डाळ थोडी झालेली आहे. आता मी यामध्ये हे सोडते कार्टूलं चिरलेली. याला छान फिरवून घेते, म्हणजे सगळं तेल, मसाले, डाळ वगैरे सगळं एकत्र छान मिसळलं पाहिजे. आणि मी आता याला असं झाकून देते, थोडी वाफ येऊ देते.
तर ही रानभाजी आपण खाल्लीच पाहिजे. फक्त 1-2 महिने, जुलै ऑगस्ट महिना वगैरे फक्त मिळतात हे कार्टूलं. नंतर याची वेल वाळूनच जाते आणि मग काही वर्षभर याला कार्टूल लागत नाही. वर्षातून एकदा पावसाळ्यामध्ये, पावसाळी रानभाजी आहे, पावसाळ्यामध्ये फक्त येतात. काही भागामध्ये याला वेगवेगळ्या नावाने ओळखलं जाते, पण आमच्याकडे कार्टुलं, काटोलं, कटुले अशा प्रकारे 2-3 नावाने याला संबोधलं जाते, बोललं जाते. तर अशा प्रकारे त्याच्यामध्ये याला वाफ धरली आहे, छानशीची वाफ धरली. तर आता मी याला आता थोडं ताटलीमध्ये पाणी टाकते, थोडं पाणी टाकते या प्लेटमध्ये आणि थोडं होऊ देते. थोडा वेळच लागतो याला, 5 मिनिट तरी पाहिजे शिजायसाठी. तेव्हाच कुठं डाळ आणि ते काटुल्यातल्या बिया वगैरे असतात त्या शिजतात, अन्यथा डाळ कच्ची राहण्याचं संभव असतो. आणि ते काटुल्यातले जे बिया वगैरे आहे, काही लोक बिया काढून टाकतात, परंतु मी नाही काढत बिया. जरट असो, लाल कोवळ्या असो, लाल असर बिया आलेल्या असो किंवा कोवळ्या जरी, कोवळ्या तर सगळेच टाकतात, परंतु जरड असलेल्या बिया काही लोक काढून टाकतात. तर मी नाही काढत, मी बियासहितच याची भाजी करते. तर मग आमच्या शेतामध्ये माझ्या आजीकडे, माझ्या बाबांच्या आईकडे, म्हणजे आमच्या शेतात एका मोठ्या झाडावर काटुलाचं वेल होता. त्यामुळे आम्ही लहानपणापासून या कार्टुलाला ओळखतो आणि याची भाजी पण आम्ही लहानपणापासून खाल्लेली आहे. माझ्या आजीच्या हातची भाजी मला खूपच आवडायची, म्हणजे मी आवडीनं खायची. तर अशा प्रकारे आता याला वाफ धरत आहे. अशा प्रकारे भाजी होते तयार.
ताई, ताई.
हो, अशा प्रकारे ही भाजी तयार झालेली आहे. बघा, आवडली असेल तर नक्की, भाजी आवडली असेल किंवा असा हा प्रकार आवडला असेल तर तुम्ही नक्की याला माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर्स करा. धन्यवाद.